बदलापूरमध्ये स्वराज्य सप्ताहानिमित्त शिवकालीन शस्त्र, वस्तू आणि नाण्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. दरवर्षी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून 19 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारीपर्यंत म्हणजेच शिवजयंती ते मराठी भाषा दिनानिमित्त स्वराज्य सप्ताह साजरा केला जातो. बदलापूरमध्येही या सप्ताहानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून शिवप्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. बेलवलीतील अनंत भवनमध्ये शिवकालीन शस्त्रास्त्र, नाणी आणि विविध वस्तू प्रदर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. बदलापूर शहरातील शेकडो नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देऊन शिवकालीन वस्तूंची माहिती घेतली. शहराध्यक्ष प्रभाकर पाटील आणि कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या या स्वराज्य सप्ताहातील प्रदर्शनाला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. मागील वर्षी देखील स्वराज्य सप्ताहानिमित्त बदलापूर शहरातून छत्रपती शिवरायांची मिरवणूक काढण्यात आली होती. तर यंदा स्वराज्य सप्ताहानिमित्त शिवकालीन शस्त्र आणि वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं.